शिवकालीन युद्धकला हेच स्वराज्यातील मर्द मावळ्यांचे वैशिष्ट्य होते. आजही भारतातील ही युद्धकला जगभरात सर्वत्र प्रसिद्ध आहे. मर्दानी खेळांच्या नावाने ही युद्धकला जपली गेली आहे. कोल्हापूरसारख्या ऐतिहासिक शहरात छत्रपती शिवाजी महाराजांनंतर लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून आज तागायत लहान थोरांनी हे mardani khel अवगत केले आहेत. mardani khel हा काही फक्त खेळ नसून ती एक माणसाला परिपूर्ण बनवणारी पारंपरिक कला आहे. अंगातील चपळता, बुद्धिचातुर्य, अवघड प्रसंगांना सामोरे जाण्याची क्षमता, मानसिक स्थिरता अशा अनेक गोष्टी या मर्दानी खेळांच्या माध्यमातून शिकायला मिळतात. कोल्हापुरात अशा अनेक प्रशिक्षण संस्था मर्दानी खेळांचे प्रशिक्षण देतात.
शिवकाळात तर mardani khel म्हणजेच युद्धकला होती, जी प्रत्यक्ष रणांगणावर दाखवली जायची, खेळली जायची. पण शाहू काळासारख्या काळामध्ये ज्यावेळी ब्रिटिशांचं राज्य या ठिकाणी होतं त्यावेळेला या कलेला एक खेळ म्हणून किंवा एक कला म्हणून सादर करणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. आणि हे करत असताना शाहू महाराजांनी वेगवेगळ्या तालमी घडवल्या, तालमींना प्रोत्साहन दिलं आणि याच तालमींमध्ये कुस्तीबरोबर mardani khel आणि इतर कला शिकवल्या जायच्या. आणि या तालमीच्या आत्ताच्या स्वरूपात बघितलं तर वेगवेगळे आखाडे किंवा प्रशिक्षण वर्ग झालेले आहेत. आणि या वर्गांमध्ये पूर्वीच्या बाजासारखी जरी मर्दानी कला शिकवली जात नसेल तरी आता जी काही शिकवली जाते त्यामध्ये लाठी वगैरे किंवा इतर शस्त्र ही शिकवली जातात. पण परिपूर्ण वस्ताद पूर्वीचे जे होते तशा पद्धतीचे वस्ताद निर्माण होणं खूप गरजेचं आहे. तर तशा पद्धतीची सक्षम मर्दानी कला शिकणारे खेळाडू तयार होतील.
तर आता पुरुषांबरोबर तितक्याच कुशलतेने महिला आणि मुली देखील या मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके करून दाखवण्यात अग्रेसर आहेत.
mardani khel आणि कला हा जर प्रकार बघितला तर कला लुप्त झाली, आता फक्त खेळ स्वरूपातच राहिला आहे. कारण पूर्वी प्रत्येक आखाड्याचं एक वेगळं वैशिष्ट्य असायचं, प्रत्येक त्या वस्तादांचं वेगळं वैशिष्ट्य शिकवण्याचं. आणि जेव्हा एखादा खेळ चालायचा तर तिथं हां हा पट्टा कोणाचा तर त्या खेळावरनं ओळखला जायचा. त्याच्यामुळे ती वेगळेपण प्रत्येक आखाड्याचं दिसून यायचं, म्हणून ती कला स्वरूपातच जिवंत होती. आता खेळ झाला म्हणजे काही सगळं कडबोळं झालं म्हणून खेळ म्हणायचं. कारण आत्ताचे जे खेळाडू खेळणारे आहेत तर ते आपण असं म्हणूया की अर्धवट ज्ञानानं बाहेर पडलेले आहेत. खरं म्हणजे संपूर्ण नॉलेज त्यांच्यापर्यंत पोचलेलंच नाही आहे. मग जे आहे तेच मांडायचं, पण थोडं ह्याच्याकडनं घ्यायचं, थोडं त्याच्याकडं घ्यायचं. त्याच्यामुळे आत्ता हा खेळच बघायला मिळतो आहे. त्याच्यामुळं हा फरक जो झाला आहे याच्यामुळे कारणं कशा की आधुनिकताची जी माध्यमं जी आपल्याकडे पण पोचलीत त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो खरं म्हणजे हे झालेलं आहे. कारण पूर्वीची कसं आहे की ते कलेवर प्रेम करणारे सगळे लोक असायचे, आता कलेवर प्रेम करणारे कमी आहेत, स्वतःवर प्रेम करणारे जास्त आहेत. त्यामुळे आखाड्यामध्ये वैयक्तिकच सगळं काही दिसून येतं. त्याच्यामुळे हा खेळातला फरक राहणार आहे आणि त्याला आता आपण स्वीकारलं पाहिजे.
दरम्यान पूर्वीप्रमाणे युद्धकला म्हणून नाही तर एक कला म्हणून हे मर्दानी खेळ व्यवस्थितरित्या जपले आणि जोपासले जावेत, हेच प्रशिक्षण संस्थांचे परमकर्तव्य असावे, असेच मत जाणकारांनी व्यक्त केलंय. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.